हाय हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्तच असाल. तर माझा हा अमरीश पुरीसारखा आवाज येतोय, <laughs> ॲडजस्ट करून घ्या कारण सर्दी खूप झाली. हे बघा, आमच्या घरी आता सगळ्या दिवाळीच्या पोरी जाणार आहेत, तर त्यांच्या शिदोरीच्या तयाऱ्या, कोणी करंज्या करते. उद्या माझ्या भावाचं लग्न जमलं तर त्याचं थोडंसं एक छोटंसं फंक्शन आहे, त्याचे गुलाबजामुन. किती मल्टीटास्किंग आहेत माझ्या चुलत्या सगळ्या. ही समोर बसलेली पिंक साडीवाली सुंदर स्त्री आहे ना, ती माझी आत्या आहे. तिच्याकडे बघूनच कळालं असेल आम्ही एवढ्या सुंदर का आहोत. आम्ही म्हणजे माझ्या बहिणी आणि मी थोडीशी सुंदर. बघा माझ्या आत्याच किती सुंदर आहेत. ही माझी आंटी आहे. ह्या सगळ्या माझ्या आंट्याच आहेत, सगळ्या जे काही कामं करतायत ते, आणि आम्ही बहिणी. हे बघा, हे आशाताईने ना इतकी गोल पाती लाटली होती की म्हणजे अशी दृष्ट काढावी वाटली तिची, इतकी छान पाती लाटली होती. छान करंजी आत्या करतायत आणि आत्या दिसतात पण सुंदर, म्हणून आत्यावर जरा जास्त फोकस केला आहे. कमेंट करून नक्की सांगा माझी आत्या कशी वाटली तुम्हाला. इकडे मोना विना सगळे सगळे कामं करतायत, कारण मोना आणि आत्या उद्या जाणार आहे, त्याच्यामुळं मग गडबडीत त्यांच्यासाठी ही करंज्याची शिदोरी चालू आहे. कारण एकदम आता काय करायचं, कारण फंक्शन पण आले घरी. आणि हे आमचं ॲक्च्युली नवीन घर पलीकडे आहे आणि ह्याला तोपर्यंत किचन केले, कारण तिकडं पेंटिंगचं वगैरे काम पेंडिंग आहे. त्यामुळं आमची ही जुनी म्हाडी आहे, तिथेच किचनचा टप्पा मांडलेला आहे, तिथेच किचनचं सगळं. हे आशाताईची पाती फक्त बघा आणि तिला कोणता तरी मोठा अवॉर्ड द्या. इतकी गोल आणि गरगरीत पाती लाटली आहे तिने. तिच्या पातीची करंजीसुद्धा नको म्हणत असेल. नंतर मग थोड्या वेळाने मोना आणि शोना, मोनाच्या मांडीवर शोना आणि दिव बसल्यात, दोघी बहिणी बहिणी बसल्यात. आज आशाताईचा आणि वैष्णवीचा, म्हणजे आमची भाऊजी वैष्णवी आणि आशाताई मोठी बहीण, त्यांचा बड्डे होता. इकडे केक काही चांगले अजिबात भेटत नाही, त्यामुळे मग म्हटलं यार हे केक तरी आमच्या भावाने जाऊन, रुसलेल्या भावाने जाऊन केक आणला. आता तो त्याचा रुसवा निघून गेला आहे. आणि मग आमचं बड्डे सेलिब्रेशनचं चाललं आहे. हा गोंधळ बघून तुम्हाला कळलंच असेल, अरे आमच्या घरी 30-40 लोकं जमले यार. नवीन घराची पण काही चव नाही राहिली, केलेलं पेंट वगैरे सगळं खराब करतात मुलं. लेट नाईट मग आम्ही सेलिब्रेशन केलं. दुपारीच करायचं होतं पण काही गोंधळ झाला, पाऊस वगैरे होता. मस्त ह्या दोघींना ननंद भाऊजी यांना केक कापायला लावला. आशाताईने तर केक काही खाल्ला नाही, म्हणे मला आवडत नाही. मी पण नाही खाल्ला. मला इकडचं केक नाही आवडत. ते मधला जो आपण बेस यूज करतो ना, पाव, ब्रेड, वॉटेवर, तर ते अजिबात इकडचं चांगला नसतो. पूर्ण आयसी असतो, अख्खा बर्फ झालेला असतो त्याचा. पण लहान मुलांनी तो फस्त केला केक अख्खा. म्हटलं जाऊ द्या, उगी फॉर्मॅलिटी म्हणून केक कापला, नाही तर दुसरं काहीतरी छान केलं असतं तर बरं झालं असतं. त्या केकमध्ये काही मजा नव्हती. पण दोघींनी प्रेमाने एकमेकींना भरवलं. आणि हा आसपासचा गोंधळ बघा, ही माझी दिवी बघा, हॅपी बर्थडे टू you म्हणतीये. तिला तर केक म्हणजे बापरे, तिच्यासाठी पूर्ण विश्वच आहे. इतका लाईट नव्हती, अशी टॉर्च लावून लावून फोटोशूट केले. बर्थडे गर्ल्सचं <laughs> होती. इकडचा बल्बला काहीतरी इश्यू झाला होता. अजून या घराचं बरंचसं काम पेंडिंग आहे, पण इकडेच करावं म्हटलं, कारण तिकडे खूप गोंधळ होता. मग केक भरवण्याची ही रिच्युअल असते ती कंप्लीट केली. चला मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.